रत्नागिरीमधील सुनसान कशेळी बीच वरती आम्ही कॅम्पिंग करायला गेलो, पण रात्री बारा वाजता अंधारामध्ये आम्हाला असं काही दिसलं की आमच्या सगळ्यांची फाटून हातामध्ये आली होती.
अरे आलं म्हणून. इकडं बघ, इकडं इकडं या खिडकीतून. ओय, तो- राजा, राजा.
तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज बनणार आहे पुण्याचा, साताऱ्याचा, सांगलीचा, कोल्हापूरचा आणि रत्नागिरीचा विशाल. कारण आज एकाच दिवशी मी महाराष्ट्रातले सहा जिल्हे क्रॉस करून चाललोय कोकणाच्या दिशेने. मग पहाटे पाच वाजताच आपला काळा घोडा घेऊन मी घरून निघालो आणि सहा वाजता पहिल्या मित्राला उचललं. मित्राची द्राक्षाची बाग होती, त्यामुळे प्रवासामध्ये खाण्यासाठी पिशवी भरून द्राक्ष घेतले. त्यानंतर आम्ही पोहोचलो शिरूरला, कारण माझ्या तिसऱ्या मित्राच्या घरी गाडी लावून त्याच्या कारमध्ये पुढचा प्रवास करायचा होता. मग मस्त चहावरती ताव मारला आणि कॅम्पिंगसाठी लागणारं सगळं सामान गाडीत भरून आम्ही निघालो पुण्याच्या दिशेने. च्या आईला कोंबडा कोकायच्या आधी जरी आलं तरी पुण्याचं ट्रॅफिक काही सोडायचं नाही. त्यानंतर पुण्यातून चौथ्या मित्राला पिकअप केलं आणि थोडासा नाश्ता करून पुणे बँगलोर हायवेवरून निघालो सांगलीच्या दिशेने, कारण सांगलीमधून पाचव्या मित्राला पिकअप करायचं होतं. म्हणजे आजचा आमचा अख्खा दिवसच पोरं गोळा करण्यात गेला. कोकम सरबत पिऊन सांगलीच्या मित्राच्या घरीच कोकणाचा फील आला होता. मग लवकर लवकर त्याला गाडीत कोंबलं आणि रात्री स्वयंपाक आम्हीच बनवणार होतो, त्यामुळे सगळा किराणा घेऊन मजाक मस्ती करत निघालो कशेळीच्या दिशेने. मग द्राक्षांवरती थोडा ताव मारला आणि कोल्हापूरच्या सीमेत प्रवेश केला की कोकणाचं सौंदर्य दिसू लागलं. एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा एवढी हिरवळ आणि शांत वाहणारं पाणी पाहून आम्ही सगळेच जण याच्या प्रेमात पडून गेलो. थोडं पुढे आलं की आंबा घाटातला हा नजारा पाहून तिथून जाऊच वाटत नव्हतं, पण मित्रांनी बळबळ मला गाडीत बसवलं. आता रात्रीचा अंधार झाला होता आणि स्वयंपाक आम्हालाच बनवायचा होता, त्यामुळे एका जंगलात सरपण गोळा केलं, कारण पुढे भेटतंय नाही भेटत कोणाला माहिती. त्यानंतर आम्ही कशेळी बीचच्या अगदी जवळ पोहोचलो होतो आणि ज्या ठिकाणी आम्हाला टेंट लावायचा होता त्या ठिकाणी कुत्रं पण नव्हतं आणि समोर दिसणाऱ्या या पांढऱ्या गोण्या पाहून इथेच आमची फाटायला लागली होती. आजूबाजूला घनदाट जंगल, काळोखी रात्र आणि लांब लांबपर्यंत माणसाचा पत्ता नाही अशा हॉन्टेड ठिकाणी टेंट लावून आम्ही सर्वात मोठी चूक केली होती. आणि बारा वाजता आलेला आवाज आणि ती आकृती पाहून आमची एवढी फाटली होती की ती तुम्हाला नेक्स्ट व्लॉग मध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत आपल्या पेजला फॉलो करून ठेवा.
आहे का? आणि मग बघून कोण आले सांगतय कोण तुम्हाला?
अरे शिफ्टी होती, शिफ्टी होती मागं, त्यांनी पुढे घेतली.
बघून कोण आले? जबर.
आत्ता इथे गेलतो ना मी.
हा मग जबर परत जा की तिथं.
कोण?